अरे टाळ्या! आरंभ करताय आणि विजयी ठरलेला आहे. हा छोटा भीम विरुद्ध कालिया. लोक म्हणतात कालिया. अरे बाबा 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 बाबा, बोजा टाकू नको बाबा.
नाही, हा मोठा पतलू आहे, मोठे पतलूवाली जोडी, मोठा पतलू.
छोटा पतलो मोठा पतलो, काय पैलवान, काय लढते. आणि अरे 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 पुन्हा आ तू पडत नाही तर मीच पडतो आता.
हो,
आणि
बडा पतलू.
कैलास चौधरी, मितेश लासने, पुष्कर पाटील पैलवान तयार राहायचा आहे. पारस लसणे, विहान पटेल. अरे बाप रे बाप, अरे टाळ्या टाळ्या टाळ्या, कशी कुस्ती आहे. दिसायला छोटा आहे. पैलवान तयार राहायचं आहे. शांत डोक्याने कुस्ती करा, डावामध्ये ताकद दाखवा. ती कुस्ती पाहिल्या की दिव्य पैलवान पाहायचं असेल तर आणि टांग मारण्याचा प्रयत्न, डाव करण्याचा प्रयत्न करताय. नाराज अभिनंदन आणि
राजू
चौधरी पैलवानांचा प्रयत्न चाललेला दुहेरी पडेल आणि बाप रे बाप, अरे टाळ्या टाळ्या टाळ्या. डाव करण्यासाठी वेग लागतो आणि बाप रे बाप, डाव करण्यासाठी वेग लागतो आणि बाप रे बाप, टाळ्या टाळ्या. मैदान पार पाडलं जात आहे. सूरज उर्फ शंभू आक्रमक झालेला आहे. दुहेरी पटाची पकड घेण्याचा प्रयत्न केला पण भावेशनं तो धुडकावलेला आहे. भावेश ही तेवढ्याच ताकदीचा, तेवढा चलाक आणि बाप रे बाप, काही घडते. टाळ्या टाळ्या. सन्माननीय सदानंद पाटील यांच्याशी आपण संपर्क साधून
आता विजय खेळाडू या इकडे.
छत्रपती शाहू महाराजांनी पुण्या कोल्हापूरमध्ये सुरू केलेली ही कुस्तीची परंपरा जिंकणाऱ्या पैलवानाबरोबरच हरलेल्या पैलवाना त्यासाठी रक्ताचं पाणी करावं लागतं. काय छोट्या साईजचा पैलवान आहे आणि छातीचा बोजा टाकलेला आहे. बा डाव कसा करतोय, ताकद कमी आहे परंतु जिद्द मुलवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु हार मानत आहे. दुहेरी पटाची पकड, बाप रे बाप. अरे गावकरी मंडळी, इतर ठिकाणी गेल्यानंतर टीप म्हणून हजार पाचशे देतात. देवेश कर्नाटक. अरे टाळ्या, अरे काय चपळ चित्ता, कुठे हे उचला, कसा हे उचला, परंतु पाठ दाखवत नाही. जिद्द, चिकाटी, मेहनत धोकादायक होऊन देऊ नका. आणि निकाल लावण्याचा प्रयत्न. अरे बाप रे बाप, निकाल लावत विजय आला. चला दुसरा गट, चला आतमध्ये. बोल बजरंग बली के. उद्याच्या कोपरी. अरे बाप रे, कलाजा विजय म्हात्रेने सापाडचा पैलवान.
तसेच या संपूर्ण
आणि बाप रे बाप, टाळ्या टाळ्या टाळ्या.
सुवर्ण महोत्सव वर्षाच्या निमित्तानं या कुस्तीगर संघ
खरोखरच वाकणले. आज एक पैलवान तयार करायचं म्हणजे वीस हजार पेक्षा अधिक. आणि विशाल आक्रमक झालं आणि कब्जा घेतलेला आहे विकीचा. काय घडल, काय होईल, डोळे झाकून. आणि
करू नये. कुस्ती शांततेत सुरू आहे. कुस्ती नॅशनल इंटरनॅशनल लेवल सुरू आहे आणि कोणत्याही पेलवानावर इथे अन्याय केला जाणार नाही याची.
काय घडल, काय होईल याची कोणीही सांगू शकत नाही. विकी जिंकतो आणि एक आरंभ.
जिंकलेला होता.